सिंधू महाविद्यालयातील अभ्यासिका ठरते विद्यार्थ्यांना संजीवनी. मातृदेवो भव, पितृदेवो भव आणि गुरुदेवो भव अशी आपली भारतीय संस्कृती. याच संस्कृतीने जगाला आदर्श मूल्य दिली. आज गुरुपौर्णिमा, अर्थातच गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. आपल्या आयुष्यातील पहिले गुरु आई वडील, त्यानंतर शिक्षक आणि इतर मार्गदर्शक आणि तिसरे गुरु ठरतात ते म्हणजे ग्रंथ. ग्रंथ हेच गुरु असं म्हटलं जातं. आज गुरुपौर्णिमेनिमित्त पाहुयात आमचे प्रतिनिधी मिलिंद वाघमारे यांचं हा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर येथील सिंधू College of IT and Science या ठिकाणी. या महाविद्यालयाच्या प्रांगणात आपण आहोत. आपल्या बाजूला पाहत आहे की आपण या ठिकाणी स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी विद्यार्थ्यांना अभ्यासिका उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या अभ्यासिकेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेची तयारी करता येते. तसे रेफरन्स बुकसुद्धा त्यांच्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. शिवाय या महाविद्यालयामध्ये पत्रकारितेचा अभ्यासक्रम चालवला जातं. त्या अनुषंगानं वाचन कक्षाची उभारणी करून वृत्तपत्राचं वाचन करून घेतलं जातं आणि अद्ययावत जे ज्ञान आहे ते विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने मिळेल याची काळजी या महाविद्यालयाच्या माध्यमातून घेतली जाते. सोबतच संगणक कक्षसुद्धा आहे, संगणक लॅब आहे. त्या लॅबमध्ये जे दुर्मिळ ग्रंथ आहे त्या दुर्मिळ ग्रंथाची माहिती विद्यार्थ्यांना करून दिली जाते, तसे ग्रंथ उपलब्ध करून दिले जातात असं त्या महाविद्यालयाच्या प्राध्यापकाकडून सांगण्यात आलेलं आहे. एकूणच आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी प्रथम गुरु म्हणून आपण आईवडिलाला मानतो आणि द्वितीय गुरु म्हणून शिक्षक आणि इतर व्यक्तींना आपण मानत असतो. तर सर्वात महत्त्वाचे तिसरे जे गुरु असतात ते म्हणजे ग्रंथ. म्हणून ग्रंथाला ग्रंथ हेच गुरु असं आपण वारंवार म्हणत असतो. ग्रंथांना आपण गुरुची उपमा देतो, कारण योग्य दिशेने जाण्यासाठी, योग्य दिशेने वाटचाल करण्यासाठी ग्रंथाची भूमिका तेवढीच महत्त्वाची असते. जीवनाला चांगलं वाईट वळण देण्याचं काम ग्रंथच करत असतात. त्यासाठी आजचा हा गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपण पाहणार आहोत ग्रंथ हेच गुरु हा स्पेशल रिपोर्ट. पाहूयात नेमकं कशा पद्धतीनं ग्रंथ आपल्यासाठी गुरुची भूमिका बजावत असतात.
तिरुमला फाउंडेशन नांदेड अध्यक्ष गजानन पामपटवार यांनी Sindhu College of IT and Science Deglur महाविद्यालयाची सन 2008मध्ये उभारणी केली. BA, BCA, BA MCJ आणि फॅशन डिझाईन आदी अभ्यासक्रम येथे चालवले जातात. मानव विकास कार्यक्रम अंतर्गत अभ्यासिका सिंधू महाविद्यालय येथे चालवली जाते. ही अभ्यासिका विद्यार्थ्यांसाठी संजीवनी ठरते. खरं तर देगलूरसारख्या ठिकाणी अभ्यासिका असणं दुर्मिळच, पण मानव विकास कार्यक्रम अंतर्गत ही अभ्यासिका महाविद्यालयाला मिळाली आणि सुरू झालं MPSC, UPSC आणि इतर स्पर्धा परीक्षेचं वारं.
महाविद्यालयाच्या या अभ्यासिकेत विविध विषयांवरची पुस्तके आहेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी करताना कोणतीही अडचण भासत नाही. महाविद्यालयाच्या शिक्षकांकडून वेळोवेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळतं, असं विद्यार्थी आवर्जून सांगतात. सिंधू महाविद्यालयात अभ्यासिका, ग्रंथालय, वृत्तपत्र, वाचन कक्ष आणि कम्प्युटर लॅब उपलब्ध आहे. येथे विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लावली जाते, ग्रंथांच्या सहवासात ठेवलं जातं, ज्यामुळे आयुष्यात गुरुची भूमिका ग्रंथ उत्तम पद्धतीने निभावतात. त्यामुळेच म्हटलं जातं ना, ग्रंथ हेच गुरु.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवै नमा. गुरुपौर्णिमेनिमित्त सर्व गुरुजनांना माझ्याकडून व माझ्या सिंधू महाविद्यालय परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. तत्सम गुरुंना व आम्हाला महंत करणाऱ्या ग्रंथाबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो, कारण ग्रंथ हेच गुरु आहेत. संत तुकाराम महाराज म्हणतात की आम्हा घरी शब्दांचेच रत्ने यत्न करू, म्हणजेच ग्रंथाचे शब्द हे रत्न आहेत. ग्रंथामुळेच आमच्यात मानवी मूल्य रुजले गेलेले आहेत. ग्रंथामुळेच मानवाचे कल्याण झालेले आहे. ग्रंथामुळेच जगाच्या कल्याणा संताची विभूती असं म्हटलं गेलेलं आहे. त्याच पद्धतीनं ग्रंथही जगाच्या कल्याणासाठीच आहेत. जे जे आपणाशी ठावे ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. हे फक्त फक्त ग्रंथच करू शकतात. एखादा गुरु ज्ञान देण्यामध्ये कमी जास्तपणा करू शकतो, परंतु ग्रंथ हे कदापि करणार नाही. संत कबीर एका दोह्यातून म्हणतात, गुरु गोविंद खडे बाजार काके लागू पाय, बलहरी गुरु अपने गोविंद दिये बताय. म्हणजे आपण वंदन कोणाला करतो तर वंदन आपण सुरुवातीला आपण गुरुला करतो, कारण गुरुमुळे ज्ञान आपल्याला होते. परंतु या गुरुला ज्ञान देणारे जे काही आहे ते म्हणजे ग्रंथ.
नमस्कार, मी वैष्णवी हनुमंतराव झाडे. मित्रांनो, आज आहे गुरुपौर्णिमा, जो की आहे महर्षी व्यासांचा जन्मदिवस. महर्षी व्यास हे एक अतिशय विद्वान असे गुरु होते. अगदी अगदी ते विद्वान असे ऋषी होते आणि त्यांच्या स्मरणार्थ आज आपण भारतीय गुरुपौर्णिमा हा दिवस साजरा करतो.
आपल्याला माहिती आहे की आपल्या आयुष्यात आपले पहिले गुरु असतात आपले आई वडील, परंतु त्यांच्यानंतर आपल्या आयुष्यात येतात एक शिक्षक. परंतु या सर्वांच्या पलीकडे आपल्याला खऱ्या दुनियेची, खऱ्या जगाची ओळख करून देतात ते असतात म्हणजे पुस्तके. पुस्तके आपल्या स्मरणशक्तीला चालना देतात, आपल्याला नवीन जगाची माहिती करून देतात. जसे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की वाचाल तर वाचाल, हा धोरण आपल्या प्रत्येकाने आपल्या आयुष्यात राबवला पाहिजे. परंतु आजची सद्यस्थिती पाहता आपल्याला मोबाईलचं खूप वेड आहे. आपल्याला जस्ट शॉर्ट टर्म रील्सवरनं पुढे जायचं असतं, परंतु यामुळे आपल्याला काय होतं की आपल्या मेमरीची कॅपॅसिटी कमी होत चालली आहे. आणि हे जर आपल्याला इन्क्रीज करायचं असेल, वाढवायचं असेल, तर त्याला एकमेव पर्याय आहे की पुस्तकांकडे वळायला पाहिजे. जसं की गांधीजींनी सांगितलं होतं त्या काळी की गावाकडे चला, तर आपल्याला असं म्हणणं भाग आहे की आता पुस्तकांकडे चला. Thank you.
गेल्या काही वर्षांपासून या अभ्यासिकेचा हजारो विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. अनेक विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत यशस्वी झाले आहेत. त्यामुळे देगलूर शहरातील ही अभ्यासिका अत्यंत मोलाची ठरते. नगर परिषदेकडून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका चालवली जाते. मात्र सिंधू महाविद्यालयातील ही विद्यार्थ्यांना ग्रंथाच्या सानिध्यात आणण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली हे मात्र निश्चित.
ग्रंथ हा आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा मार्ग आहे, ज्यामध्ये आपल्याला विविध प्रकारचं ज्ञान मिळतं शिकण्यासाठी आणि त्याच्यातूनच आपल्याला काही आयुष्यामध्ये आपण सर्वजण आपापल्या आयुष्यामध्ये विविध प्रकारचे गोल ठरवलेले असतो. जसे आपण बघतोच की आपल्या कॉलेजेसमध्ये येत असतात आपल्या लायब्ररीमध्ये शिकण्यासाठी इतर सर्व विद्यार्थी जे MPSC, UPSC सारख्या तयारी करण्यासाठी पुस्तकांची त्यांच्यासाठी पुस्तकांची सोय केलेली आहे, जे आपल्याला हे पुस्तकच वाचून ते पुढील आयुष्यामध्ये करिअर करणार आहेत. आणि आपण सर्वांनी ठरवलेलेच असते ज्यांचं त्यांचं करिअर की आपल्याला पुढे चालून काय बनवायचं आहे, ते नॉलेज देत असतं आपल्याला पुस्तक, जे ग्रंथ आपण म्हणतो की ग्रंथ हेच गुरु.
हे माझे गुरुवर्य पंत, आम्हा शिकवले मानतेचे ग्रंथ, अशा माझ्या गुरुवरांना प्रथमचा नमस्कार. गुरुपौर्णिमेच्या आपणा सर्वांस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रस्त्यानं उताराने लागलेल्या गाडीला ब्रेक कधी मारावा हे शिकवणाऱ्या, जगताना माणूस म्हणून टिकवणारा, रडवणारा आणि हसवणारा हा ग्रंथच असतो. पण आपल्याला समजलेले नसतं, कारण ग्रंथ हे आपण जोपर्यंत वाचत नाही तोपर्यंत त्याचं म्हणजे राहण्याचं मूल्य काही नाही. जोपर्यंत आपण त्याच्यातून नॉलेज घेत नाही, जोपर्यंत त्याचं वाचन घेत नाही, तोपर्यंत त्याचा काही अर्थ नाही. पण आपले जे आजकालची महान पिढी होऊन गेलेली आहे ते सगळं त्या ग्रंथामधूनच नॉलेज घेऊन त्या स्थानापर्यंत पोहोचले आहेत. त्यामुळं आपणास एवढंच सांगायचं आहे की आपणास जसं आपल्या आयुष्यामध्ये जसं गुरूंचं स्थान आहे तसंच आपल्या आयुष्यामध्ये ग्रंथाचं स्थान सुद्धा आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद राजूरकर. आज गुरुपौर्णिमा, महर्षी व्यास यांचा जन्मदिवस. आपल्या गुरूंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. आणि महर्षी व्यासासारखे गुरु जर लाभत असतील तर आपण आयुष्यामध्ये खूप मोठं असं नाव करू शकतो. आणि माणसाच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये आपण सर्वात प्रथम आपले आईवडील, आपले शिक्षक, आपली वडीलधारी मंडळी यांच्याकडून काही ना काही शिकतच असतो. पण खऱ्या अर्थाने जर आपल्याला पाहायचं जर गेलं तर आपल्याला खऱ्या अर्थाने जगाची ओळख करून देण्यासाठी किंवा व्यवहारिक जग कसं आहे हे शिकवण्यासाठी आपल्याला पुस्तकाची गरज लागते, ग्रंथांची गरज लागते. आणि ग्रंथसंपन्न असलेलं आमचं हे महाविद्यालय असून आमच्या महाविद्यालयामध्ये जनसंवाद वृत्तपत्र विद्या हा एक अभ्यासक्रम आहे. या अभ्यासक्रमाच्या अंतर्गत मी या वाचन कक्षातून बोलत आहे, वृत्तपत्र वाचन कक्षातून बोलत आहे. तसेच आमच्या महाविद्यालयामध्ये एक ग्रंथकक्ष आहे ज्यामध्ये शैक्षणिक, धार्मिक, भौगोलिक, ऐतिहासिक, सांख्यिकी, वैज्ञानिक अशा अनेक प्रकारची पुस्तकं तिच्या ज्यामध्ये उपलब्ध आहेत आणि हजारो विद्यार्थी त्या पुस्तकाचा लाभ घेऊन आमच्या वाचन कक्षामध्ये अभ्यास करत असतात आणि त्या अभ्यासातून त्यांनी आपले ध्येय जे ध्येय गाठायचं आहे ते ध्येय गाठत असतात. त्याचबरोबर अशी काही दुर्मिळ पुस्तके आहेत की ज्यामध्ये जी पुस्तकं स्वरूपामध्ये उपलब्ध नसल्यामुळे त्यांची डिजिटल कॉपी आमच्या महाविद्यालयाच्या संगणक कक्षामध्ये पाहायला मिळेल आणि त्या संगणक कक्षातून अशा प्रकारची डिजिटल लायब्ररी किंवा डिजिटल आपल्याला डिजिटल नॉलेज घेता येईल, जेणेकरून आजच्या 21व्या शतकामध्ये माहिती तंत्रज्ञानाचा उपयोग करून आपण वाचन करणं गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणल्याप्रमाणे जर खऱ्या अर्थानं जगायचं असेल, ज्ञानरूपी वृक्ष व्हायचं असेल तर ज्ञानाचं वाचन करणं, ज्ञानार्जन करणं गरजेचं आहे. आणि ज्ञानार्जन करण्यासाठी अशा वेगवेगळ्या ग्रंथाची आपल्याला गरज लागत आहे. शैक्षणिक, क्रमिक ह्या सर्व पुस्तकं आपल्याला लागतच असतात, पण आपल्याला चिकित्सा म्हणून काहीतरी जाणून घेण्यासाठी सुद्धा आपल्याला या वाचन प्रवृत्तीकडे जाणं गरजेचं आहे. आणि आज 21व्या शतकामध्ये आपण कुठेतरी वाचन संस्कृतीपासून दूर जाऊत, पण आपल्याला जर चांगल्या प्रकारचे आयुष्य जगायचं असेल, ज्ञान घ्यायचं असेल आणि चांगलं बनायचं असेल तर त्यासाठी ज्ञानसाठा वाढवत जाणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे कुऱ्हाडीला धार देत गेल्यावर धार वाढत जाते, त्याचप्रमाणे जितकं जास्त ज्ञान ग्रहण करत जाऊ त्याप्रमाणे आपण ज्ञान वाढत जाईल. आणि या दिवशी आपण सर्वांनी पुस्तकाकडे किंवा ज्ञानाकडे, ग्रंथाकडे जाण्याची चळवळ कुठेतरी थांबल्यासारखी वाटते आणि ती चळवळ पुन्हा चालू होण्याची गरज आहे, जेणेकरून विद्यार्थी परीक्षार्थी न बनता ज्ञानार्थी बनतील. धन्यवाद.
मानव विकास कार्यक्रम अंतर्गत उभारलेली सिंधू महाविद्यालयातील ही अभ्यासिका महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसोबतच इतर विद्यार्थ्यांनाही उपयुक्त ठरते. या अभ्यासिकेत प्रवेश घेण्यासाठी कोणत्याही प्रकारची फी आकारली जात नाही. विद्यार्थ्यांना मोफत सुविधा दिली जाते, मात्र नाव नोंदणी करणे बंधनकारक आहे. सकाळी 6 ते सायंकाळी 6 अशी 12 तास अभ्यासिका चालते. विद्यार्थ्यांच्या मागणीवरून 24 तास अभ्यासिका परीक्षेचे काळात चालवली जाते. पिण्यासाठी स्वच्छ पाणी व इतर सुविधा दिल्या जातात. खरं तर सिंधू महाविद्यालयातील ही अभ्यासिका विद्यार्थ्यांना नवसंजीवनी ठरो ही सदिच्छा.
मिलिंद वाघमारेसह special report, Mind Light Media.
माझं नाव भिंगे सोनाली कोंडीबा. मी राहणार निपाणी सारगाव, तालुका देगलूर आणि जिल्हा नांदेड. मी सिंधू कॉलेजची लायब्ररीमध्ये स्टडी करण्यासाठी येते. कंबाईनची प्रिपरेशन चालू आहे सध्या माझी. इथे काही भरपूर विद्यार्थी असे आहेत की कंबाईन, सरळ सेवा, पोलीस भरती वगैरे करतात. आम्हाला लॅबची अत्यंत चांगली सुविधा वगैरे आहे. इथले प्रिन्सिपल सर वगैरे आम्हाला चांगले मार्गदर्शन करतात. बुक्स वगैरे सगळ्या कंबाईनसाठी सगळ्यांसाठी अवेलेबल आहेत. लाईटचे वगैरे आम्हाला सुविधा केलेली आहे, पाण्याची वगैरे. आणि सकाळी मुलींसाठी व मुलांसाठी सगळ्या लॅब ओपन होते. संडेला वगैरे एनी टाईम लॅब आमच्यासाठी चांगलं म्हणजे सुविधा आहे आम्हाला इथे येण्यासाठी अभ्यासिकेला. लाईट नसेल तर जनरेटरची उपलब्ध आहे, अवेलेबल केलेले आहे इथं.
माझे नाव जना गंगाधर पोताने. मी देगलूरमध्ये येथे शिक्षणासाठी आलेली आहे. सिंधू लॅबमध्ये आम्ही अभ्यासासाठी येतो व इथली सुविधा पण चांगली आहे. इथले गुरुजन वर्ग चांगल्या प्रकारे आम्हाला मार्गदर्शन करतात. इथं कोणी कंबाईनची परीक्षा तर कोणी स्पर्धा अशा हेतूने येतात अभ्यास करण्यासाठी. त्याचप्रमाणे इथे बुक्स वगैरे अवेलेबल आहेत सर्व, जसे की लेखक म्हणले तर मोरा वाळंबे, रंजन कोळंबे, सौदी असे अनेक लेखकांचे इतर बुक्स अवेलेबल आहेत. इथे सर्व सुविधा चांगल्या प्रकारे आहे. पाण्याची, लाईटची वगैरे सर्व व्यवस्थित असते. जॉबला बरेच विद्यार्थी इथं लागलेले आहेत, जसे की मोनिका पाशिमार गेल्या वर्षीच असे लागलेले आहे अभ्यास करून. अजून इतर विद्यार्थी बरेच जण लागतील. गुरुविषयी म्हणलं तर इथले शिक्षक सर्व वगैरे चांगलं मार्गदर्शन दाखवतात. जसे की आपल्या जीवनामध्ये व्यक्तिमत्व घडवण्यासाठी एका गुरुची आवश्यकता असतेच, त्याप्रमाणे चांगल्या प्रकारे सांगतात.
मी पूजा नागनाथराव हंबीरे या कॉलेजमध्ये अभ्यासिकेसाठी येत आहे. सिंधू कॉलेज आहे देगलूरचं. इथे अभ्यासिका आमच्यासाठी अवेलेबल केलेलं आहे. आम्ही 6 ते 6 पासून इथे अभ्यास करतो. आमच्यासाठी इथे बुक्स वगैरे पण अवेलेबल आहेत. आणि जसं आपण गुरु आईला, वडिलांना किंवा शिक्षकांना मानतो, तसेच आपले गुरु हे पुस्तक आहेत. इथे काही चांगले पुस्तक आहेत वाचण्यासारखे. तसेच काय इथे आमचा चांगला अभ्यास होते. 6 ते 6 पर्यंत आम्ही अभ्यास करतो. या अभ्यासिकेतून खूप मुलं मुली शासकीय जॉबसाठी लागलेले आहेत. अभ्यास करतो आम्ही इथं. चांगले सगळे व्यवस्था आहे, पाण्याची वगैरे व्यवस्था आहे इथं. बुक्स पण आहेत इथं, आम्ही घेऊन वाचतो.
आपल्या महाविद्यालयाची यशाची परंपरा 2009 पासून सुरुवात झालेली आहे. तर आपल्या महाविद्यालयामध्ये मानव विकास योजनेअंतर्गत व आपल्या सिंधू महाविद्यालय अंतर्गत इथे अभ्यासिका चालत असते. ही अभ्यासिका आपल्याला 12 तास पूर्ण वेळ असते.
त्यामध्ये आत्तापर्यंत आपल्याजवळ जवळपास या अभ्यासिकेअंतर्गत 15 ते 20 जण ग्रामीणमधील विद्यार्थी शहरी भागामध्ये येऊन त्या अभ्यासिकेचा लाभ घेऊन आपल्या सेवेमध्ये गव्हर्मेंट असो या प्रायव्हेट सेक्टरमध्ये असो ते रुजू झालेले आहेत. तर या अभ्यासिकेचं सांगावे तेवढं महत्त्व भरपूर आहे, पण तुम्हाला मी काही शब्दामध्ये त्याचं महत्त्व सांगतो. ही अभ्यासिका सुरुवात झालेली आहे, खरी सुरुवात 2012ला. त्यानंतर आपल्या महाविद्यालयामध्ये या अभ्यासिकेअंतर्गत अनेक अशा स्पर्धा परीक्षेचे पुस्तकं अवेलेबल आहेत आणि अनेक असे आपले जे रामायण आणि काही वैचारिक विचारवंत यांचे ग्रंथसुद्धा या अभ्यासिकेमध्ये अवेलेबल आहेत. या अभ्यासिकेमध्ये आपल्याला जर फायदा घ्यायचा असेल किंवा उपयोग घ्यायचा असेल तर आपल्या या अभ्यासिकेमध्ये आपण शिपाईपासून ते UPSCचे ऑफिसर जे काही होतात, कलेक्टर, त्याद्वारे जे काही एक्झाम होतात त्या सगळ्या विभागाचे आपल्याजवळ पुस्तकं हे अवेलेबल आहेत. याद्वारे मी एवढंच सांगू इच्छितो की आपल्या महाविद्यालयामध्ये अशा देगलूर शहरामध्ये कमी प्रमाणामध्ये अभ्यासिका आहेत, त्यामधील देगलूर शहरामध्ये चांगली अभ्यासिका भरपूर आहेत. त्या मानाने आपल्या महाविद्यालयातील अभ्यासिका ही सर्वात सुंदर आणि स्वच्छता आणि सर्वांना जेवढं काही पाहिजे मटेरियल हे उपलब्ध आहे. उदाहरणामध्ये सांगायचं झालं तर आपल्या अभ्यासिकेमध्ये शिपाई होण्यासाठी जे काही पुस्तकं लागतात, सरळ सेवा भरतीसाठी जे काही पुस्तकं लागतात, UPSC मार्गदर्शन करण्यासाठी जे काही पुस्तकं लागतात किंवा उदाहरणामध्ये आणखीन विचारवंत जे असतात त्या व्यतिरिक्त विचारवंत आहेत. आणखीन आपल्या अभ्यासिकेचं महत्त्व जर आपल्याला जास्त प्रमाणामध्ये सांगायचं राहिलं तर आपल्या अभ्यासिकेमध्ये सुसज्ज असे प्रोजेक्टरचं व्यवस्था केलेली आहे. त्याद्वारे आपण दर महिन्याला 30 दिवसाला किंवा दर 15 दिवसाच्या आठवड्यामध्ये आपण त्याद्वारे विद्यार्थ्यांना येणारे नवीन अपडेट्स, म्हणजे उदाहरणामध्ये सांगायचं झालं तर विद्यार्थ्यांना लागणारे आता नवीन काळातील जे काही तंत्रज्ञान आहे त्याचा उपयोग आणि जे काही जनरल नॉलेज आहे त्याचा उपयोग करण्यासाठी आपण त्यांना स्वतंत्र असा संगणक विभाग पण त्या अभ्यासिकेद्वारे आपण उभा केलेला आहे. त्या संगणकाद्वारे आपल्याला विद्यार्थी जर पुस्तकं वाचून बोर होत असतील तर आपण त्यांना काय, तर विद्यार्थ्यांना पुस्तक कंटाळवाणा होत असेल तर आपण त्यांना संगणकाकडे जाण्यासाठी त्याचा वेगळा एक वेळ ठरवलेला आहे. त्या वेळेद्वारे तो संगणकाचा आपण लाभ घेऊन त्यांनी स्पर्धा परीक्षेमध्ये जे काही उपयोगी लागेल तेवढं त्या संगणकाद्वारे उपयोग करून घेऊन ते पण मोफत आणि त्यासाठी कोणत्याही प्रकारचा शुल्क अथवा कोणतेही डिपॉझिट न असता त्यांना 12 तासाची सुविधा आपल्या अभ्यासक्रमामधून देण्यात येते.